अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज nanded सी एम न्यूज. आज आपण nanded परिसरातील bholeshwar पर्वतावर आहोत. bholeshwar पर्वत हा अगदी nandedच्या जवळ सिडकोच्या बाजूला म्हणजे वाघाळा आहे. वाघाळ्याच्या बाजूला आजदवान आणि gundegao या दोन्हीच्या मध्ये आहे. अतिशय उंच पर्वत आहे. या ठिकाणी bholeshwarचं या ठिकाणी मंदिर देखील आहे. या ठिकाणी हवा mallinath यांच्या आशीर्वादानं हे सर्व काही आहे. आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्साहात या ठिकाणी या bholeshwar पर्वतावरील मंदिराचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी या bholeshwar पर्वताला ब हा दर्जा देखील दिलेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी कार्यक्रम आहे तो या ठिकाणी आयोजित केला होता. त्यानिमित्त ठिकाणी काही भाविकाशी देखील आपण चर्चा करणार आहोत. तर काय वाटते आपला आजचा कार्यक्रम कसा वाटला?
आजचा कार्यक्रम एकदम भारी वाटलेला आहे.
हे उंच डोंगर आहे, या ठिकाणी कशा प्रकारे इतर डोंगरापेक्षा चांगलं वाटतं?
आम्हा हां आम्हाला येताना ते निसर्गरम्य वातावरण असं दिसलं येताना आम्ही आश्चर्यचकित झालो, बाबा एवढं कसं.
bholeshwar पर्वतावर जावं वाटतं का तुम्हाला, काय कोणत्या खंडाळा डोंगराला गेल्यासारखं वाटतं?
हा, एकदम लगे असं निसर्गरम्य वातावरण वाटलं, भव्य वाटलं.
दीदी, काय वाटते आपल्या याविषयी?
चांगलं वाटतंय. बाबांच्या कृपेनं कार्यक्रम पण चांगला झाला आणि असाच आशीर्वाद बाबांचा इथून पुढे पण आमच्यावर राहो, सगळ्यांवर राहो, हीच विनंती.
या या ठिकाणी आज या ठिकाणी आपला येताना काय वाटलं, कशा प्रकारे वाटलं, या ठिकाणी कशा प्रकारे जागा आहे?
छान वाटलं आणि जागा पण छान आहे. बाबाच्या आशीर्वादानं सर्व चांगलंच आहे. तर झाडे आहेत खूप छान.
त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत भारत माता सेवा समिती नवी दिल्लीचे सचिव माननीय दासरावजी हंबर्डे देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. हा पूर्ण कार्यक्रम त्यांच्या नियोजनातून हा कार्यक्रम आयोजित केला होता. सर, काय सांगणार त्याविषयी?
हे पवित्र तीर्थक्षेत्र श्री bholeshwar mallinath देवस्थान हे अतिशय पवित्र ठिकाण आहे आणि या निसर्गरम्य वातावरणात उंच डोंगरावरती हे nanded शहरालगत असलेलं हे ठिकाण आहे. याला शासनाने मागच्या वर्षी ब दर्जा दिलेला आहे तीर्थक्षेत्र व पर्यटनाचा, आणि त्याचा त्या दर्जाच्या निमित्तानं शासनानं यावर्षी मार्च दोन हजार चोवीसमध्ये याला सहा कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. या ठिकाणी वेगवेगळे दरवर्षी उपक्रम राबवले जातात. राष्ट्रीय एकात्मतेच्या सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन हा उत्सव आम्ही दरवर्षी साजरा करत असतो. सद्गुरू श्री श्री हवा mallinath महाराज संस्थापक अध्यक्ष जय भारत माता सेवा समिती हे यांनी देश देशासाठी सर्व काही, देश हाच सर्व आहे, त्यासाठी आपण देशासाठी कार्य केले पाहिजे, देवभक्तीबरोबर देशभक्ती करायला पाहिजे. या उद्देशातून या समितीचा प्रचार प्रसार व राष्ट्रभक्ती वाढवण्याचं काम चालू आहे. त्याचाच भाग
भारत
आहे. त्या ठिकाणी व्यसनमुक्तीचा कार्यक्रम घेण्यात आला. त्याचबरोबर पर्यटनाच्या दृष्टीने देण्यात आलेला आहे.
महाराज की जय.
वेगवेगळे उपक्रम दरवर्षी उत्सवामध्ये आम्ही राबवित असतो. मोठा इथून परिसरातील पंचक्रोशीतील सर्व जाती
mallinath की जय! हवा mallinath महाराज.
जो की नागपूर न मुंबई समृद्धी महामार्गाला जोडलेला जात आहे, जालना nanded, आणि त्याच्या पायथ्याला बसलेलं हे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. येथून त्याची फार मोठी भरभराटी होणार आहे.
या ठिकाणी सहा कोटीचं जे या ठिकाणी आपल्याला अ, शासनाकडून मिळालेलं आहे, ते त्या पैशातून आपण काय काय या ठिकाणी योजना करणार?
त्याच्यातून शासनाच्या नियमाप्रमाणे या ठिकाणी जे प्रारूपाप्रमाणे जे बसते त्यांच्या व्याख्येमध्ये त्याप्रमाणे या ठिकाणी सभागृह, त्याच्यानंतर ध्यान केंद्र, त्याचबरोबर या अन्नछत्र, शौचालय, रस्ता, पाणी, लाईट या सर्व सुविधा भाविक भक्तांना पुरवण्यासाठी त्याचं अनुदानाचा वापर करणार आहोत.
या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.